श्री स्वामी समर्थ मैदर्गी गावात स्वामींचा आणखी एक मुसलमान परमभक्त होता तो सरकारी नोकरीत जमादाराचे काम करी बंदीखाण्यात जे कैदी असायचे त्यांच्यावर देखरेख ठेवण्याचे काम त्याच्याकडे होते हा मुसलमान जमादाराची स्वामींवर विलक्षण श्रद्धा आणि निष्ठा होती स्वामींचे अखंड नाम घेत निष्काम कर्मयोगाचे आचरण करीत तो स्वामींच्या स्मरणात जगायचा जमादारीची ही स्वामीनिष्ठा त्याच्या घरच्यांना अजिबात आवडत नसे त्यामुळे हा मुसलमान जमादार आपला जास्तीत जास्त वेळ कामाच्या ठिकाणी राहून घालवी एकदा काय झाले तिन्ही सांजेला कैद्यांना पुन्हा तुरुंगात डांबताना एक कैदी जमादाराची नजर चुकवून सटकला आणि तुरुंगाच्या बाजूने जो खंदक होता त्यात लपून बसला रात्रीचा फायदा घेऊन पळून जाण्याचा त्याचा इरादा होता जमादाराने कैद्यांना तुरुंगात डांबल्यावर जेव्हा त्याने कैदी मोजले तेव्हा त्याच्या लक्षात आले की एक कैदी कमी आहे जमादार मनातल्या मनात घाबरला मनात कारण त्याचा वाईट परिणाम वाईट झाला असता इतकी वर्षे इम इमानतवार नोकरी करून पेन्शनीला निघताना हा ठपका त्याच्यावर पडला असता पेन्शन काढून घेतली असती आणि वर, वर कडक शिक्षा भोगावी लागली असती त्याला आपल्या कामचुकारपणाचे खूप दुःख झाले तो स्वामींची प्रार्थना करू लागला हात सोडून त्याने स्वामींना निर्वाणीची हाक मारली स्वामी एक कैदून एक कैदी पळून गेलेला आहे तो कैदी सापडला तर माझ्यावर येणारा ठपका टळेल हा कैदी मिळाला तर मी नोकरीचा राजीनामा देऊन आजन्म तुमची सेवा करेन तुमच्या ऋणात आजन्म राहीन स्वामी मला तुम्ही मदत करा तो मुसलमान जमादार रात्रभर त्या कैद्याचा शोध घेत होता परंतु त्याचा शोध काही लागला नाही जमादार हैराण झाला त्याने स्वामी स्मरण मात्र अथकपणे चालूच होते पहाटे पहाटे त्याचा डोळा लागला स्वामींनी त्याला स्वप्नात दृष्टांत दिला स्वप्नातच जमादार सुखावला इतक्यात एक त्या जमादारापाशी आला आणि जमादाराला उठवत म्हणाला हा कैदी घे इथेच खंदकात लपला होता जमादाराला परमानंद झाला स्वप्नदृष्टांत सत्यात अवतरला होता जमादाराने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला कारण तो स्वार म्हणजे प्रत्यक्ष स्वामीच होते स्वामींनी आपल्या परमभक्ताचे रक्षण केले होते